Digital Grammar या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण प्रयोग पाहिले आणि प्रयोगाचे प्रकारही पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं आणि त्याचे कर्तरी प्रयोगचे प्रकार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कर्तरी प्रयोगाची व्याख्या होईल, जेव्हा कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. कर्तरी प्रयोग आपण उदाहरणाद्वारे पण समजून घेऊ. उदाहरणार्थ, राम चेंडू खेळतो हे मूळ वाक्य आहे. याच्यामध्ये राम हा कर्ता आहे, चेंडू हे कर्म आहे आणि खेळतो हे क्रियापद आहे. आता याचं बदललेलं वाक्य होईल, रीना चेंडू खेळते. या वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंगात बदल झाला. दुसरं वाक्य आहे, मुले चेंडू खेळतात. या वाक्यात कर्त्याच्या वचनामध्ये बदल झाला. तर आपलं तिसरं वाक्य होईल, मी चेंडू खेळतो. तर याच्यात कर्त्याच्या पुरुषमध्ये बदल झाला. कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषमध्ये जेव्हा बदल होतो तेव्हा क्रियापद पण बदलते. कर्तरी प्रयोग कसा ओळखावा? तर कर्तरी प्रयोग आपल्याला दोन प्रकारे ओळखता येईल. एक, कर्तरी प्रयोगात कर्ता व कर्म या दोघांनाही विभक्ती प्रत्यय जोडलेला नसतो आणि दुसरं, कर्तरी प्रयोगात क्रियापद बहुधा वर्तमानकाळी असते. कर्तरी प्रयोगाचे एकूण दोन प्रकार पडतात. त्याचा पहिला प्रकार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. आपण दोन्ही कर्तरी प्रयोगाच्या व्याख्या पाहूयात. सकर्मक कर्तरी प्रयोग, ज्या वाक्यात क्रियापद हे कर्मासह असते त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणतात. उदाहरणार्थ, नेहा पाणी आणते. या वाक्यामध्ये कर्ता नेहा आहे, कर्म पाणी आहे आणि क्रियापद आणते आहे. अकर्मक कर्तरी प्रयोग, ज्या वाक्यामध्ये क्रियापद हे कर्मविरहित असते त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. याचं उदाहरण आहे, तो रडतो. या वाक्यात कर्ता तो आहे आणि क्रियापद हे रडतो आहे, याच्यात कर्म नाही आहे. Thank you friends, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये कर्मणी प्रयोगासोबत. तोपर्यंत बाय.